नमस्कार भावांनो, रुत्सम दशम हिंद केसरी बकासूर. बकासूरबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे. बकासूरचा गट क्रमांक नक्की किती? गट क्रमांक 11मध्ये सुद्धा चिठ्ठी आहे, गट क्रमांक 14मध्ये आहे, गट क्रमांक 10मध्ये, गट क्रमांक 35मध्ये बकासूर चिक्याच्या नावाने देखील चिठ्ठ्या आहेत. तर नक्की काय गडबड, नक्की कोणता पैरा, हे आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर भावांनो, तुम्हाला मी प्रथम सांगू इच्छितो की मी मगाशी 8 वाजता ठीक व्हिडिओ टाकली होती, चिमण्याचा नक्की पैरा कोणासोबत. त्या व्हिडिओमध्ये मी शेवटला स्पष्ट सांगितलं होतं, तुम्ही ती व्हिडिओ पुन्हा जाऊन बघू शकताय. त्या व्हिडिओत असं सांगितलं की बकासूर आणि चिक्याच्या नावाने तीन चिठ्ठ्या असतील, त्यामुळे कोणी संभ्रमात पडू नका की बकासूर आणि चिक्या ही जोडी असणार आहे. तुम्ही ती व्हिडिओ जाऊन बघू शकता. मी शेवटला म्हटलेलं आहे, बकासूर आणि चिक्याच्या नावाच्या तीन चिठ्ठ्या आहेत. तर भावांनो, खरं सांगतो तुम्हाला, बकासूर आणि कारुण्य एक्सप्रेस चिक्या ही जोड नाही आहे. तर गट क्रमांक 14मध्ये बकासूर आणि चिक्याच्या नावाने चिठ्ठी आहे. तर भावांनो, ते तिथे चिक्या नाही पळणार, तर चिक्या पळणार आहे गट क्रमांक 10मध्ये. गट क्रमांक 10मध्ये चिक्या आणि रायफल ही जोडी आपल्याला पळताना दिसेल गट क्रमांक 10 तास 7वर. आणि बकासूर आपला 14च मध्ये पळेल, कारण की घोटच्या सर्जाच्या नावाने चिठ्ठी आहे 14मध्ये. तर बकासूर आणि घोट सर्जा ही जोडी आपल्याला 14मध्ये दिसेल. मग गट नंबर 11चं काय? 11मध्ये लोणंदच्या नावाने दैवत गोवेकर आणि मोहिलशाच्या नावाने चिठ्ठी आहे. तर भावांनो, तिथे हा पैरा असेल साम्राज्य किंवा कबीराचा. साम्राज्य किंवा कबीरा गट क्रमांक 11मध्ये पलताना दिसेल. त्याचा पैरा दैवत शेठ गोवेकर यांच्या नंदीसोबत आहे, अशी ही मला आता माहिती मिळालेली आहे. बकासूर घोट गट क्रमांक 14मध्ये पळेल आणि चिक्या आणि रायफल गट क्रमांक 10मध्ये पळेल आणि गट क्रमांक 11मध्ये साम्राज्य किंवा कबीरा. धन्यवाद. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद भावांनो.